नमस्कार, मी वेदांत पांडे. तुम्ही पाहत आहात Swiftnlift Media news. Elections आता जवळ आले आहेत आणि त्यामुळे आपल्याला राजनीतीमध्ये रोज नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. त्यातलाच एक नवीन ट्विस्ट म्हणजे केजरीवालला अटक. निवडणूक अगदी तोंडावर आलेल्या असताना दिल्लीत मात्र अनेक नाट्यमयी घटना घडत आहेत. त्यामुळे दिल्लीतील राजकारण चांगलेच तापले आहे. कथित मद्य घोटाळ्यामध्ये दोन तासाच्या चौकशीनंतर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली आहे. दिल्लीतील कथित दारू घोटाळ्याशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली आहे. अरविंद केजरीवाल हे पहिले मुख्यमंत्री आहेत ज्यांनी पदावर असताना अटक झाली आहे. आम आदमी पार्टीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेला राजकीय षडयंत्र म्हणत भाजपावर आरोप केला आहे. सर्व विरोधी पक्षांनी एकजूट दाखवून केजरीवाल यांना पाठिंबा दिला आहे. दिल्ली सरकारमधील मंत्री आतिश यांनी अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री राहतील आणि गरज पडल्यास ते तुरुंगातून सरकार चालवू शकतील असे वक्तव्य केले आहे. तर खरंच केजरीवाल हे करू शकतात का? तुरुंगातून सरकार चालवणे अतार्किक वाटत असेल तरी तसे करता येणार नाही असा कोणताही कायदा नाही, पण तसे करणे अवघड आहे. जेव्हा एखादी व्यक्ती कैदी म्हणून जेलचे नियम पाळावे लागतील, त्यामध्ये कैद्याचे विशेष अधिकार गमावावे लागतात. अंडर ट्रायल कैदी असला तरी मूलभूत अधिकार कायम राहतात. तुरुंगात असलेला नेता निवडणूक लढवू शकतो आणि सभागृहाच्या कामकाजाची भाग घेऊ शकतो, पण बैठक घेऊ शकत नाही. कैदी त्याच्या वकीलमार्फत कायदेशीर कागदांवर सही करू शकतो, पण सरकारी दस्तावेजांवर सही करण्यासाठी न्यायालयाची परवानगी गरजेची आहे. कायद्यानुसार एखादा मुख्यमंत्री एखाद्या प्रकरणात दोषी ठरला तर त्याची अपात्रता ठरता येते आणि केजरीवाल अद्याप दोषी ठरले नाही. अरविंद केजरीवाल यांनी अजूनपर्यंत राजीनामा दिलेला नाही. त्यांनी जर स्वेच्छेने राजीनामा दिला तरच दुसरा मुख्यमंत्री येऊ शकतो, पण केजरीवाल जेलमध्ये असल्यामुळे दिल्लीमध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे सरकारी कामात अडथळा येऊ शकतो. राजीनामा जरी दिला तरी ते आमदार राहणार आहेत. आम आदमी पक्षाच्या मंत्र्यांच्या म्हणण्यानुसार केजरीवाल राजीनामा देणार नाहीत आणि कोणत्याही व्यक्तीला मुख्यमंत्री पदावरून हटवण्यासाठी सभागृहात अविश्वास प्रस्ताव आणणे गरजेचे आहे आणि सध्या परिस्थितीमध्ये ते शक्य नाही. त्यामुळे आता दिल्लीच्या राजकारणात काय घडणार हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होणार आहे. तुम्हाला या पूर्ण प्रकरणाबाबतीत काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Swiftnlift Mediaला, लाईक करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत. धन्यवाद.